नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि PM kisan yojana बघा या दोन्ही योजनांना आता महत्त्वाची बातमी. बघा तुमच्या खात्यात आता पैसे पडण्यास सुरुवात. बघा आता नमोचे 7वा हप्ता आणि PM किसानचा 19 हप्ता असा दोन्ही योजनांचे आता पैसे एकत्र मिळणार. बघा आता त्यांची तारीख झाली नक्की. तर बघा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता तुमची प्रतीक्षा संपणार, कारण बघा आता तुमचे पैसे किती तारखेला मिळणार आपण अशी नक्की आता 100% गॅरंटी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर बघा शेतकरी मित्रांनो, बघा बांधवांना आता आनंदाची बातमी. बघा तुमची प्रतीक्षा आता संपली. आता मंत्रिमंडळात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. बघा त्यानुसार बघा आता PM kisan आणि नमो शेतकरी योजनेचा बहुतांश पक्षी हप्ता जमा तुमच्या बँक खात्यातच जमा होऊ सुरुवात झाली आहे. तर बघा आता सकाळपासून अनेक बँकामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यातने 4000 रुपये जमा होण्याचं सुरुवात झाली आहे. बघा आता माहीत आहे का तुम्हाला, बघा गेल्या आठवड्यापासून आज पैसे येतील, उद्या पैसे येतील असे चर्चा होत्या, परंतु आतापर्यंत मंत्रिमंडळाने निर्णय काय घेतला नाही, चर्चेमुळे विराम लागला आहे. बघा तुम्हाला पैसे अजूनही मिळाले नाही. तर लाभार्थ्यांनो बघा आता तुम्हाला पैसे किती तारखेला, बघा पैशाचे वाटप 3 टप्प्याने होणार आहे. बघा कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे हे फायदा. बघा मंत्रिमंडळाने आता नुसत्याच घेतलेली नाही निर्णय. बघा शेतकऱ्यांना आता खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, परंतु बघा सरकारने ठराविक बँकामध्ये आणि निवड झाल्या बँकामध्ये सध्या बँकेचे वितरण केल्याचे सुरुवात केली आहे. बघा महत्त्वाची बातमी म्हणजे की बघा पैशाचे वाटप आता 3 टप्प्याने होणार आहे. त्यामुळे बघा कोणत्या बँकामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आज 4000 रुपये जमा होणार आहे. बघा हे जाणून घेण्याचे तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा कारण बघा तुमचे आता पैसे कोणत्या बँकेत आणि कोणत्या जिल्ह्यात होणार आहेत तर ते तुम्हाला बघण्यासाठी महत्त्वाचे आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, दर 4 महिन्याला लाभ मिळत असतो, यावेळी अडचणीही येऊ शकतो. बघा तुम्हाला माहीत आहे का PM kisan yojana आणि नमो शेतकरी योजना बघा या दोन्ही योजनांचे हप्ते साधारणपणे दर 4 महिन्याची दिली जात आहे. बघा त्यानुसार आता 4 महिनेही पूर्ण झाले असून शेतकऱ्यांना खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले आहेत. पण बघा परंतु आता शेतकऱ्यांना मित्रांनो राज्यातील सर्व बँकामध्ये हे पैसे सरकारने सोडले नाहीत. तर बघा मग नेमके कोणत्या मोजक्या बँका निवडल्या. आता मागील जेव्हा नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचा सोडलेला होता हप्ता, ते अनेक बँकामध्ये आता अडचण येऊ लागल्या. तर बघा आता नक्की कोणत्या बँकेमध्ये तुमचे पैसे आता जमा होऊ लागले आता. तर बघा शेतकरी मित्रांनो, बँकेतनी काय अडचण येऊ लागल्या. बघा सरकारने आता मोठा निर्णय घेण्यात आला. बघा अनेक बँकामध्ये यांचे स्वतःचे सर्वत्र आणि IFSC bank code नसल्यामुळे बघा शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर पोहोचू शकले नाही. त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो, मागील वेळी पैशाची वाटप तुम्हाला पाहावी लागली आहे. त्यामुळे बघा सरकारने आता काही ठराविक बँकामध्ये पैसे सोडण्याचा असा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा तुम्ही नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा हप्ता जर घेतला असाल तर तुम्हाला कोणत्या बँकामध्ये हे पैसे जमा झाले आहेत यांची यादी सरकारची जाहीर केलेली आहे. तर बघा तुम्हाला आता तुमची बँक कोणत्या खात्यातनी आहे आणि तुमची बँक कोणती आहे तर ते चेक करायचं असेल तर बघा आपण आता व्हिडिओमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो बघा तुमची बँक यादीत आहे का आणि आजच चेक करा बघा तुमची बँक यादीत आहे की नाही. तर बघा आज सकाळपासून खऱ्या अर्थाने PM किसान योजनेचा 2000 रुपये आणि नमो शेतकऱ्यांचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बघा आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की तुमची बँक सरकारने जाहीर केलेली आहे तर यादीमध्ये आहे की नाही, तर हेच आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर बघा कारण सध्या केवळ निवड बँकामध्येच आणि ठराविक जिल्ह्यामध्येच पैसे जमा होण्यात सुरुवात होत आहे. तर बघा तुमची ठराविक बँक आहे की नाही ते चेक करण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते पूर्णपणे व्हिडिओ बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आज पैसे येणार आहे आणि उद्या पैसे येणार आहे असे ऐकून कंटाळे असाल तर बघा आपण आज अखेर खरे तुम्हाला शेतकऱ्यांना खात्यावर पैसे मिळणार. बघा 2000 रुपये PM किसान योजनाचे आणि नमो शेतकऱ्यांचे 2000 रुपये असे तुमच्या बँक खात्यातनी केव्हाही कोणत्याही क्षणी तुम्हाला सकाळपासून असा मेसेज येऊ लागला आहे. बघा कोणत्या बँकामध्ये सरकार हे पैसे सोडले आहेत आणि हे पाहण्यासाठी महत्त्वाचं आहे. बघा काल संध्याकाळीच 12 जिल्ह्याची यादी ही महत्त्वाची 10 बँकामध्ये देण्यात आली आहे. बघा आता तुमच्या जिल्ह्यामध्ये या यादीतनी आहे की नाही लगेच तपासा. बघा तुम्ही या जिल्ह्यामध्ये आहे की नाही आणि बँकामध्ये तुम्ही तुमची बँक आहे की नाही ते लवकरात लवकर तुम्ही तपासून घ्या. कारण बघा आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नाही तर तुम्हाला आता लगेच तुम्हाला नाव काय वेळात नाही सांगणार आहोत. तर बघा तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि ज्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर ते करून जा. चला तर सुरू करूया आता बँकेचे नाव. तर बघा शेतकरी मित्रांनो, बँकांना सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की बघा कोणत्याही परिस्थितीत आज शेतकऱ्यांच्या खात्यातनी पैसे जमा होण्यात झालेच पाहिजे. बघा त्यानुसार शेतकऱ्यांना बँक खात्यातनी पैसे जमा झाल्याचा असा मेसेज येऊ लागला आहे. तर बघा कोणत्या बँकामध्ये हे पैसे मिळाले आहेत आणि कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये यादी दिलेली आहे हे पाहणार आपण आहे. तर बघा जर तुम्ही नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना असे दोन्ही योजनांचे 4000 रुपये आज तुमच्या बँक खात्यातनी हवे असेल तर बघा तुम्ही तुमचा जिल्हा यादीत आहे की नाही आणि बघा लक्षपूर्वक तपासा. काही तासात तुमचे पैसे येण्यास शक्यता आहे. तर बघा तुम्ही लवकरात लवकर आणि लक्ष देऊन ऐका आणि लवकर लक्ष देऊन तुम्ही आपला जिल्हा आहे की नाही ते तपासून घ्या. कारण बघा आपण आता व्हिडिओचं नाव सांगणार आहे. तर बघा शेतकरी, जर तुमचा जिल्हा सरकारने सांगितला आहे आणि या यादीमध्ये असेल तर तुम्हाला आता अगदी काही तपासात नाही मिळणार आहे. बघा आज काही तासात तुम्हाला आता पूर्णपणे तुमची यादी सांगणार आहे आपण. बघा फक्त काही कोणत्या बँका निवडल्या आहे आणि कोणत्या आजसाठी कोणती जिल्हे निवडले आहेत हे पाहण्यासाठी आता आपण आवश्यक आहे. तर बघा आधी बँकाची यादी पाहून आहे आणि सध्या निवड झालेल्या बँकामध्ये पैसे जमा होऊ आहेत आहे. बघा कारण कोणत्या बँकामध्ये स्वतःचे IFSC bank code नसते. बघा त्यामुळे आता पैसे अडकून राहिले आहे. तर बघा त्यामुळे आता कोणत्या मोजक्या बँका निवडल्या आहेत तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते बघणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्या आता बघा या बँकामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहेत. तर चला कोणते आहेत ते बँका बघूया. तर बघा सध्या फक्त याच मोजक्या बँकामध्ये पैसे सोडण्यात आले आहे. बघा कोणत्या बँकामध्ये पैसे सोडले आहेत हे तुम्हाला बघायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी पैसे जमा होत आहे की नाही ते म्हणजेच की सर्वात आधी खाजगी बँक HDFC bank या बँकेतनं जर तुमचे खाते असेल तर बघा अनेक सकाळपासून तुमचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बघा त्यानुसार बघा तुमची जर बँक HDFC bank ग्राहक सेवा असेल तर तुमचे खात्यातनी आधीपासून उघडले असेल तर हे पुढील तुम्हाला 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. बघा हे पाहण्यासाठी आपण व्हिडिओ पूर्णपणे बघा. बघा कारण बघा इतर प्रमुख बँकामध्ये ही जिल्ह्यांची यादी यादी सुरू केली आहे. तर बघा या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही. तर बघा HDFC बँकानुसार पुढची बँक आहे बघा ISC bank. या बँकामध्ये बघा शेतकऱ्यांना चांगले कर्ज दिले जात आहे. अनेक शेतकऱ्यांची या बँकेतनी खाते उघडले आहेत. बघा त्यामुळे त्यांना तुम्हाला या बँकेतनी पैसे मिळू शकतात. बघा त्यानंतर पुढची बँक आहे बघा कोटक महिंद्रा बँक. या बँकेमध्येही पैसे सोडले आहेत. बघा त्यानंतर बँक ऑफ बडोदा बघा या बँकेतही पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. बघा परंतु बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे सोडले आहेत हे पाहण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बघा काही ठराविक जिल्ह्यामध्ये सध्या पैसे येत आहे. बघा पैसे अडकून नये म्हणून सरकारने नवा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा कोणता नवा निर्णय घेण्यात आला? बघा उदरतिक जिल्ह्यामध्ये पुढील आठवड्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे. बघा या जिल्ह्यामध्ये कारण म्हणजे की बघा अडकून पैसे राहणार नाही आणि शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळेल यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बघा खात्यातनी आता बँकातनी बघा महाराष्ट्र बँक जवळपास अनेक शेतकऱ्यांच्या या बँकेतनी खाते उघडले असेल तर त्यांनाही आता तुमच्या खात्यातनी पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा तुम्हाला पुढील काही तासातनी जमा होऊ शकणार आहे. बघा त्यानंतर बघा पुढची बँक आहे बघा बँक ऑफ इंडिया. या खात्याही सकाळपासून शेतकऱ्यांचे पैसे जमा होऊ लागले आहे. तर बघा त्यानंतर केवळ 12 जिल्ह्यामध्ये पैसे तुमचे जिल्हे आहे की नाही ते चेक करा बा. तर मित्रांनो बघा पण बघा लक्षात ठेवा फक्त 12 जिल्ह्यामध्ये आता पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता 12 जिल्ह्यामध्ये हा व्हिडिओ बंद करू नका, कारण बघा राज्यात 36 जिल्हे आहेत आणि त्यापैकी फक्त 12 जिल्ह्यामध्ये आज पैसे सोडू लागले आहेत. बघा त्यामुळे तुमचे जिल्हे कोणते आहे आणि ते नक्की कोणते सध्या आपण पाहणार आहोत. तर पुढची बँक आहे पोस्ट ऑफ बँकेस. बघा पुढची बँक आहे bank of Vishwakarma bank of हे इंडिया. बघा आता त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या खात्यातनी पैसे उघडले असेल तर त्यांना पोस्टाचे आता खात्यातनीही पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा आता ते त्यानंतरची बघा तुमच्यातने आता तुम्हाला 10 बँकेचे नावं सांगितले आहेत. बघा त्यानंतरची सर्वात मोठी बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. बघा HDFC bank of शेतकऱ्यांच्या खात्यातनी हेही पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा प्रत्येक खात्यातनी आता मध्यवर्ती बँक ही आहे, याही खात्यातनी आता शेतकऱ्यांना सकाळपासून पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्हाला आता बँकेचे नाव आपण सांगितले आता. तर बघा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता जिल्ह्याची यादी घेऊन येणार आहे. तर बघा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्ह्याचे नाव सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे बँकेचे नाव सांगितले. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.